जनतेच्या कामांमध्ये ज्यांनी केले झोल, आता होणार त्या सर्वांची पोलखोल. चला सोबत मिळून करूया भ्रष्ट प्रशासनावर हल्ला बोल. इथे खोटे नेरेटिव्ह नव्हे तर खरी बातमी आहे. खोटा प्रॉपगँडा नव्हे तर जनतेचा अजेंडा आहे. येतोय आम्ही दाखवायला बातमीचा खरा सार. सत्याचा शोध घ्यायला तुम्ही आहात का तयार? DNA news Nashik, शोध सत्याचा.
गेल्या 8 ते 10 दिवसांपासून नाशिक महानगरपालिका हद्दीतील पंचवटी, नाशिक रोड, जुने नाशिक इत्यादी विभागांमध्ये पाणीपुरवठा विभागाकडून खराब, दुर्गंधीयुक्त, गढूळ दूषित पाण्याचा पुरवठा केला जातोय. यातच पावसाळा सुरू झाल्यानं अस्वच्छ पाण्यामुळे नागरिकांना पोटदुखी, उलट्या, कावीळ यांसारखे साथीचे आजार होत असल्यामुळे महापालिका प्रशासनानं या प्रकरणी गांभीर्यानं लक्ष देऊन उपाययोजना करण्याची मागणी स्वराज्य पक्षाच्या वतीनं करण्यात आली आहे. नाशिक महापालिका आयुक्त डॉक्टर अशोक करंजकर यांच्याकडे निवेदनाद्वारे ही मागणी करण्यात आली असल्याचं स्वराज्य संघटनेच्या पदाधिकाऱ्यांकडून सांगण्यात आलंय.
नाशिक महानगरपालिका पाणी पुरवठ्याचा असा गलथान कारभार आज जवळजवळ देवळाली, नाशिक रोड, पंचवटी, जुनं नाशिक परिसर अतिशय असं दुर्गंधीयुक्त पाणी पुरवठा होत आहे. यासाठी आम्ही सन्माननीय आयुक्त साहेबांना आम्ही निवेदन देण्यासाठी आलो आहे. तर गेल्या 8-10 दिवसापासून लोकांचं म्हणजे आजारी पडण्याचं प्रमाण व मलेरिया, कावीळ ह्या अशा इतर आजारांचं प्रमाण वाढले आहे. त्यामुळं आम्ही आयुक्तांना निवेदन देण्यासाठी आलो आहे. तर आयुक्तांनी याच्यावर लवकरात लवकर कारवाई करून व नागरिकांना स्वच्छ पाण्याचा पुरवठा करावा ही नम्र विनंती. नाहीतर स्वराज्य पक्षाकडनं मोठ्या प्रमाणात आंदोलन छेडण्यात येईल असं त्यांना आवाहन केलं आहे.
आपण शहर अभियंत्याला भेटला, त्यांनी काय सांगितलं?
शहर अभियंत्याकडून आम्हाला आश्वासन देण्यात आले की येत्या 8 दिवसात आम्ही लवकरात लवकर पाणी पुरवठा सुरळीत करू. आम्हाला ज्या ठिकाणी पाणी दूषित आहे त्याचे स्पॉट आमच्याकडे द्या आणि त्याच्यानंतर आमचे कर्मचारी पण जाऊन त्या ठिकाणी जाऊन उपाययोजना करतील. पण याच्यानंतर 8 ते 10 दिवसाच्या आत जर या ठिकाणी उपाययोजना झाल्या नाही तर स्वराज्य पक्षाकडनं मोठ्या प्रमाणात नाशिक महानगरपालिका हंडा मोर्चा व मोठ्या प्रमाणात आंदोलन छेडण्यात येईल, याची यांनी नोंद घ्यावी.
आज नाशिक शहरामध्ये अतिशय घाणेरड्या प्रकारचं पाणी नळांना येत असून स्वराज्य पक्षाच्या वतीने नाशिक शहराच्या नागरिकांची काळजी घेण्यासाठी स्वराज्य पक्षाने आज आयुक्तांना निवेदन देण्यात आले असून याच्यानंतर जर पाणी पुरवठा गढूळ कधी झाला आणि नागरिकांच्या जीवाला धोका निर्माण झाला तर सर्वस्वी नगरपालिका जबाबदार असून यानंतर स्वराज्य पक्षाच्या वतीने मोठं आंदोलन छेडण्यात येईल. याचा आम्ही त्यांना 10 दिवसाचा अवधी दिला आहे. जर पाणी प्रश्नावर आमचा जर तोडगा निघाला नाही, स्वच्छ पाणी सर्व नागरिकांना कधी भेटलं नाही तर याच्यानंतर स्वराज्य पक्ष रस्त्यावर उतरून आंदोलन करणार आहे.
अशुद्ध व दूषित पाणी पुरवठ्यावर योग्य ती प्रक्रिया किंवा पाईपलाईन दुरुस्ती करून शुद्ध पाणी पुरवठा नागरिकांना करण्यात यावा, अशी मागणी निवेदनात करण्यात आली. तसेच मागणी येत्या आठवडाभरात पूर्ण न झाल्यास स्वराज्य पक्षाच्या वतीनं मोठ्या प्रमाणावर आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा देखील यावेळी देण्यात आला आहे. Bureau report, DNA Nashik news, Nashik.